खोपोली प्रभाग क्रमांक 6 मध्ये निवडणुकीच्या रिंगणात नवा चेहरा, अशपाक पटेल निवडणूक लढवण्यास इच्छुक. खोपोली नगरपरिषदेचे निवडणूक आरक्षण सोडत जाहीर झाल्याने प्रत्येक प्रभागात उमेदवारीसाठी नवे चेहरे तयारीत असल्याने निवडणुकीच्या हालचालींचा वेग वाढला आहे. खोपोली नगरपरिषदेच्या राजकीय इतिहासाचा नवा अध्याय सुरू असून नवीन उमेदवारांना यावेळी संधी मिळणार असल्याचे दिसून येत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या नगरपरिषदेच्या निवडणुका अखेर जाहीर झाल्या असून खोपोली शहरातील मित्रपक्षाच्या राजकीय समीकरणात मोठी उलथापालथ झाली आहे. प्रशासनाने प्रभाग निहाय आरक्षण सोडत जाहीर करून खोपोलीत दीपावलीपूर्वीच राजकीय फटाके फोडण्यास प्रारंभ होणार असल्याचे दृश्य दिसत आहे. नगरपरिषद हद्दीत एकूण 15 प्रभाग असल्याने विविध प्रभागातून अनेक इच्छुक नावे समोर येत असतानाच संपूर्ण खोपोली शहरात सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे अशफाकभाई पटेल हे येत्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 6 मधून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याने प्रभागातील युवकांच्या चेहऱ्यावर आनंदी वातावरण निर्माण झाले आहे. निवडणूक जिंकून खोपोलीत कोणतेही राजकारण करायचे नसून फक्त समाजकारण करण्यासाठी निवडणूक लढवित असल्याचे अशफाक पटेल यांनी स्पष्ट भूमिका मांडली आहे. प्रभागातील सर्व जाती धर्मातील लोकांशी चांगला परिचय असून व्यापारी, उद्योजक, कामगार सर्व थरातील जनतेची सामाजिक कामे करायची आहे. तसेच मतदारांचा वाढता प्रतिसाद व मागणीमुळे अशफाकभाई पटेल निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचे त्यांनी सांगितले आहे. खोपोलीत अनेक प्रभागात पारंपरिक राजकीय समीकरणात मोठा बदल होणार आहे व नवीन नेतृत्व उदयास येण्याची शक्यता जनतेने वर्तविली जात आहे.